हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांपासून मला माझ्या ताईंच्या ज्या आहेत त्या कमेंट येत होत्या की तुझं डेली रुटीन आम्हाला बघायचं आहे, मॉर्निंग रुटीन दाखव, तुझं इव्हनिंगचं रुटीन दाखव. तर फायनली मी आज तुमच्यासाठी रुटीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला माझं सकाळचं 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचं रुटीन दाखवत आहे. आता वाजले आहेत सकाळचे 6 आणि बघू शकता सकाळचं वातावरण किती सुंदर आणि फ्रेश आहे. <laughs> खूप प्रसन्न वाटतं अशा वातावरणामध्ये, हो की नाही? आणि बघू शकता बाळ इकडे झोपलेलं आहे. आता बाळ झोपलेलं आहे तोपर्यंत मी किचनची जी काही कामं आहेत ती पटकन आवरून घेते. आणि किचन बघू शकता आमचं क्लीन असतं. रात्रीच मी सगळं काही क्लीन करून ठेवते किचन आमचं, जेणेकरून सकाळी आपल्याला काम करताना फ्रेश वाटेल. तर आता किचनमध्ये मी अंघोळ वगैरे करून आलेली आहे. तर आधी मी सगळ्यात आधी एक ग्लास पाणी पिते. हे अगदी नॉर्मल पाणी आहे, गरम पण नाही आहे आणि जास्त थंड पण नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरवरचं हे पाणी आहे. आणि त्यानंतर मी आता इथे किचनमध्ये नाश्ता बनवायला घेत आहे. तर आमच्या आई ज्या आहेत त्या बाहेर गेलेल्या आहेत काही कामासाठी, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर नाश्ता बनवता बनवता इकडे मिस्टरांच्या आणि माझ्या गप्पा गोष्टी चालू होत्या.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी माझं आजचं तुम्हाला सकाळचं रुटीन दाखवणार आहे. I hope की तुम्हाला हे माझं सकाळचं रुटीन जे आहे ते नक्कीच आवडेल. आणि आमच्या आई ज्या आहेत त्या काही कामानिमित्त अर्जंट बाहेर गेलेल्या आहेत, तर कुठे गेलेल्या आहेत हे तुम्हाला मी एंडमध्ये नक्कीच सांगेल. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मैत्रिणींनो, आज आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तर तुम्हा सगळ्यांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणा एका गटाचे नसून पूर्ण आपल्या भारतीयांचे आहेत. आणि प्रत्येकाने म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपले जे काही समाजसेवक आहेत, जसं की आपले राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याचबरोबर ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले. तर हे जे सगळे जे ज्यांनी समाजासाठी आपलं रक्ताचं पाणी केलेलं आहे आणि तळागाळातील लोकांसाठी, पूर्ण भारतीयांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांना प्रत्येकाला कोणाला एका गटासाठी त्यांनी काम केलं आहे असं न समजता त्यांनी प्रत्येकासाठी, प्रत्येक भारतीय माणसासाठी ते झटले आहेत, लढले आहेत. त्यामुळे आपण त्यांना फक्त एक भारतीय व्यक्ती म्हणूनच बघितलं पाहिजे, ना की एखाद्या जाती धर्माचीच ती व्यक्ती आहे आणि त्या लोकांनीच त्यांचं जे काही जयंती असेल किंवा उत्सव आहे तो साजरा केला पाहिजे, तर असं अजिबात नाही आहे. तर आजचा दिवस खूप खास आहे, स्पेशल आहे. त्यामुळे मी आज जयंतीनिमित्त आज मी आमच्या घरामध्ये गोडाचा पदार्थ करणार आहे. तर तो म्हणजेच गुलाबजामुन. तुम्हाला तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेलच. तर आई गेलेले आहेत आणि आज नेमकं पाण्याचा दिवससुद्धा आहे, तर भरपूर धावपळ असणार आहे माझी आज. आणि नेमकं बाळसुद्धा उठलेलं आहे, किचनचं आवरता आवरता नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आता बाळाला थोडंसं <laughs> पॅम्परिंग करते.
झोप झाली आहे तरी आईच्या मांडीवर झोपायचं आहे का बाळाला, हे ना बाबू? <laughs> कसे नाटक करते. <laughs> दात बघा, दात बघा एका बाळाची दात बघा. उठ ना बाबू आता, चल.
तर माझा नाश्ता करून झाला, मशीनला कपडेसुद्धा लावले मी आणि त्यानंतर मी आलेली आहे बेडरूममध्ये. तर बेडशीट, उशीची कवर जे आहे ते हप्त्यातून एकदा वगैरे धुतले जातातच आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे आपण हे आपले सगळे जे गरम कपडे वगैरे असतो ते धुवून काढतोच. तर आता मी सगळं काही हे धुवायला टाकणार आहे मशीनला आणि त्यानंतर बेडरूमसुद्धा मी सगळं माझं आवरून घेते. कारण की एकदा कामाला लागलं की बेडरूममध्ये काही लवकर येता येत नाही दुपारशिवाय. तर आता बेडरूम जो आहे तो माझा सगळा मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर पुढचं रुटीन जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या आई ज्या आहेत त्या बाहेर गेलेल्या आहेत. तर आमच्या आई ज्या आहेत त्या माझ्या सिस्टर इन लॉकडे गेलेल्या आहेत. तर आज आमची पिऊ जी आहे ती येणार आहे इकडे राहायला मामाच्या घरी. तर संध्याकाळपर्यंत त्या येतीलच त्यांना घेऊन. तर धमाल मज्जा मस्ती तुम्हाला या दोन्ही बाळांची बघायला भेटेलच येणाऱ्या व्हिडिओंच्या माध्यमातून. तर ते सगळे येण्याआधी मी सगळी कामं जी आहे ती पटापट आवरून घेणार आहे आणि मला सगळं काही आता आवरल्यानंतर व्हिडिओ एडिटिंगची सुद्धा कामं असणार आहेत. आणि जसं की सांगितलं की बाळ उठला आहे तर तो त्याच्या सवयीप्रमाणे तो मदतीला लागतोच. तर इथून पुढे सगळी कामं करताना तो माझ्या मागे मागेच फिरत होता. भीती पण वाटत होती, खूप लहान आहे तो आणि पाय वगैरे सटकू नये त्याचा. पण काही नाही, मी त्याला सांभाळून सगळी कामं करत होती, होतील तेवढी हळूहळू. आणि पाणी भरताना दादासुद्धा आणि बाळाचे बाबासुद्धा आले होते मदतीला, तर त्यांनीसुद्धा मदत केली मला. तर आता इकडे आतलं पाणी आमचं सगळं काही भरून झालेलं आहे. कपडेसुद्धा मशीनचे आहेत ते फिरून झाले होते, तर ते पिळायला टाकले होते. तर कपडे झाल्यानंतर बाकीची जी कामं आहेत ती आता मी करत आहे. तर आता बघा आमच्या घरा, जसं की आता तुम्ही आमची होम टूर बघितली असेलच, होम टूरमध्ये मी दाखवलं होतं की मागच्या साईडला पण एक अंगण आहे, पुढे पण एक अंगण आहे आमचं. तर हे सुद्धा आमच्या आई ज्या आहेत त्या रोज पाणी जेव्हा येतं एक दिवसाआड तर आणि रोजसुद्धा त्या अशा पद्धतीने क्लीन करून घेतातच. तर आज हे सगळं मी क्लीन करत आहे. आता हे जे अंगण तुम्ही बघताय हे समोरचं अंगण आहे, म्हणजे हा रोडच आहे एक प्रकारचा. तर इकडे सुद्धा आई ज्या आहेत त्या रोज क्लीन करून घेतात. तर आज मी सगळं हे क्लीन करून घेतलं. त्यानंतर बाळाचे बाबा आले होते मदत करायला आणि ते दररोज आईंनासुद्धा मदत करायला येतात यावेळेला, कारण की थोडेसे कस्टमर कमी झालेले असतात, तर त्यावेळेला ते 5-10 मिनटासाठी येतात आणि मदत करून जातात. आणि इकडे प्रशिकला तुम्ही बघू शकता, प्रत्येक कामामध्ये त्याची लुडबुड चालूच आहे. त्याचं म्हणणं होतं मी अजिबात घरात बसणार नाही, मी तुझ्यासोबतच मदत तुला करणार आहे, असं त्याचं म्हणणं होतं. तर ऑलमोस्ट आता सगळं काम जे आहे ते होत आलेलं आहे. आतलं सगळं पाणी भरून झालेलं आहे, बाहेरचं सगळं अंगण, तुळशी वृंदावन वगैरे सगळं मी आता धुवून घेते व्यवस्थित. आणि त्यानंतर देवपूजासुद्धा माझी बाकी आहे. 12च्या देवपूजा करायची असते, आता 10, 10:15 झालेले आहेत. आता हे सगळं आवरल्यानंतर स्वयंपाक जो आहे थोडाफार बाकी आहे राहिलेला तो करेल मी आणि त्यानंतर देवपूजा करायला घेईल. तर अंगण वगैरे सगळं साफ झाल्यानंतर हे जे आपल्या वाळवणाचे पदार्थ असतात, कुरडया, परत ह्या तांदळाच्या पापड्या मी केल्या होत्या, तर हे सगळं मी सुकायला टाकलं. त्यानंतर कपडेसुद्धा मी सुकायला टाकले मशीनमधनं काढून. आणि बघता बघता ऊनसुद्धा इतकं वाढलं होतं ना, आता इतकं गरम होतं ना, 10, 10:30लाच इतकं प्रचंड कडक ऊन जाणवतं ना, अगदी चटके लागतात हातापायांना. त्यामुळे मी पटापट <laughs> बाहेरची कामं जी आहे ती करून घेत होती, कारण की आतलीसुद्धा बरीचशी कामं माझी पेंडिंग होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बाळाला अंघोळ घालायची आहे, कारण की तो उठल्यापासून थोडंफार त्याने खाल्लं होतं आणि तेव्हापासून तो माझ्याच मागे पुढे फिरत होता नुसता. तर आता त्याला हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात आधी त्याला अंघोळ घालणार आहे आणि त्यानंतर त्याला छान असं पोटभर जेवू घालणार आहे मी, कारण की डाळ भात माझा करून झालेला आहे, भाजीसुद्धा झालेली आहे आणि बाकीचं जे उरलेलं स्वयंपाक आहे तो मी थोड्या वेळाने करेल, जेव्हा प्रशिकचे बाबा आणि काका शॉपमधून येतील तेव्हा. तर आता मी त्याला छान पोटभर असं जेवण भरवते आणि त्याची ही सवय आहे की जेवताना तरी तो ॲटलिस्ट TV जो आहे तो बघत असतो. तर त्याला कार्टून लावून दिलेलं आहे आणि त्याचं जेवण वगैरे सगळं छान झालं. तेवढ्यात प्रशिकचे बाबासुद्धा आले होते. तर आता मी इकडे देवपूजा करून घेते. 10:30 11 वाजले असतील आता. तर आज मी अगदी साधी सिंपल पूजा केलेली आहे. आई ज्या आहेत त्या दररोज सकाळी पूजा करतात, पण आज थोडा लेट झाला पूजा करायला, काही हरकत नाही. <laughs> तर सुंदर अशी माझी देवपूजा करून झाली. त्यानंतर तुळशीचीसुद्धा पूजा केली. त्यानंतर उंबरठा पूजा झाली माझी. आणि जी काही उरलेली फुलं आपण देवाला वाहिल्यानंतर जी फुलं निघतात तर ती फुलं आम्ही फेकून न देता अशा पद्धतीने आमच्या ज्या काही कुंड्या आहेत अंगणामध्ये त्या कुंड्यांमध्ये आम्ही टाकतो. आता फुलं संपली होती त्यामुळे अंगणातलीच सदाफुलीची फुलं मी घेतली देवांना वाहण्यासाठी. आणि त्यानंतर आज जसं की मी तुम्हाला सांगितलं सिस्टर इन लॉ आणि पिऊ येणार आहे, तर त्यासाठी welcome अशी रांगोळी मी दारामध्ये काढली होती सुंदर अशी. आणि प्रशिक जो आहे तो त्याच्या सवयीप्रमाणे मला मदत करत होता. आणि अंगणामध्ये रांगोळी काढायला मला दररोज असं आवडतंच. आधी कसं मी जॉबला वगैरे असायची त्यामुळे मला इतका काही वेळ मिळत नसायचा आणि खूप थकायलासुद्धा व्हायचं ट्रॅव्हलिंग वगैरे करून, आणि ऑफिसची एक्स्ट्राची कामंसुद्धा असायची घरामध्ये करायला, त्यामुळे या सगळ्या गोष्टी माझ्या राहून जायच्या. पण आता कसं मी घरामध्ये आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी आवर्जून करते आणि मला हे आवडतंसुद्धा सगळं करायला. तर बघू शकता सुंदर अशी रांगोळी आमची काढून झालेली आहे.
काय करते बाळ? साफसफाई.
तर प्रशिकची ही नेहमीची सवय आहे, मंदिराजवळ किंवा घरामध्ये किंवा अंगणामध्ये कुठेही जराही कचरा दिसला की तो असा हाताने साफ करतो. <laughs> तर सगळी किचनमधली सुद्धा माझी कामं आवरून झाली होती. आता वाजले आहेत दुपारचे 11:30. तर जेवणाची वेळ झालेली आहे आमची आणि आता आम्ही जेवायला घेत आहोत. छान असं जेवण वगैरे झालं होतं बनवून आणि बऱ्याच दिवसांनी आज भरली वांगी बनवली होती मी. तर आमचं जेवण वगैरे सगळं झालं. बाळ जे आहे ते हॉलमध्ये गेला होता बाबांसोबत झोपायला, कारण की त्याला अजूनही पाळण्यामध्ये झोपण्याची सवय आहे. तर तो पाळण्यामध्ये खूप छान झोपतो दुपारच्या वेळेमध्ये, 2 ते 2.5 तास आरामात झोपतो. आणि त्याच वेळेमध्ये मला एडिटिंगची कामं, व्हिडिओची सगळी करायची असतात, व्हॉइस ओव्हर वगैरे देणं, हे सगळी कामं माझी दुपारच्या वेळेत असतात 2 ते 4च्यामध्ये.
किंवा कधी कधी 5सुद्धा वाजतात. तर आता जेवण वगैरे झालं, त्यानंतर मी भांडी वगैरे सगळी घासून घेते. किचनसुद्धा चकाचक क्लीन झालेलं आहे. आणि सकाळी मी हेअर वॉश केलेलं, पण केसं जी आहे ती तशीच बांधून ठेवली होती. आणि गुलाबजामुनचं पॅकेट, जसं की मी सांगितलं आज खूप खास दिवस आहे, तर त्यानिमित्ताने मी आज छान गुलाबजामुन करणार आहे. आणि खूप मोठा टिक्का लागला होता, मी आरशातसुद्धा बघितलं नव्हतं. आज टिक्का खूप मोठा लावला होता, तर छोटा केला थोडासा. आणि हेअर जे आहे ते ओले आहेत अजून, तर सुकवून घेते हेअर. तर ही सगळी कामं करता करता 1 वाजला होता. आणि मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल, माझं रुटीनसुद्धा आवडलं असेल. आवडलं असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.